अहिल्यानगरमध्ये 5 ते 9 फेब्रुवारी दरम्यान कृषी पर्व जिल्हा कृषी महोत्सव. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि expo Indian ocean private limited यांच्या संयुक्त विद्यमाने 5 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत नेमाने इस्टेट, केडगाव रोड येथे भव्य जिल्हा कृषी महोत्सव, कृषी पर्व व कृषी परिषदेचं आयोजन करण्यात आलं. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती, कृषी उत्पादनांचं प्रदर्शन आणि थेट खरेदी विक्रीची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा तसेच प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या समन्वयातून हा उपक्रम राबवला जातोय. महोत्सवात धान्य महोत्सव, खाद्य महोत्सव, कृषी प्रक्रिया उद्योगांचं प्रदर्शन, महिला बचत गटांनी तयार केलेली उत्पादनं, कृषी यांत्रिकीकरण आणि निविष्ठांचं सुमारे 500 स्टॉल उभारण्यात येणार आहेत. यात जामखेडची ज्वारी, अकोलेचा सुवासिक इंद्रायणी तांदूळ, हातसडीचा तांदूळ, गावरान मटकी, गहू, कडधान्य, फळे व भाजीपाला यासह विविध कृषी प्रक्रिया पदार्थांची विक्री आणि प्रदर्शन करण्यात येईल. कृषी क्षेत्रातील आधुनिक बदल लक्षात घेता महोत्सवात कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, इंटरनेट ऑफ थिंग्स आधारित उपाययोजना व काटेकोर शेती याविषयी माहिती देणारे विशेष स्टॉल असणार आहेत. यासोबतच खाद्य महोत्सवाच्या माध्यमातून शिपी आमटी, शिंगोरी आमटी, मांडे, थालीपीठ यासह विविध पारंपरिक गावरान खाद्यपदार्थांचा आस्वाद नागरिकांना घेता येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी या कृषी प्रदर्शनाला उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403987007 आणि 9371388007.